गडहिंग्लज इथं सेवा सदन स्कूल ऑफ नर्सिंगमध्ये शिवजयंती साजरी. शिवरायांच्या पुतळ्याचं पूजन आणि विद्यार्थ्यांकडून प्रभावी सादरीकरण. शौर्य, दूरदृष्टी आणि स्वराज्याच्या आदर्शाचा अंगीकार करण्याचा संकल्प.
गडहिंग्लज येथे डॉक्टर पट्टणशेट्टी यांच्या सेवा सदन स्कूल ऑफ नर्सिंगमध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शिवजन्मोत्सव उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते शिवरायांच्या पुतळ्याचे पूजन व पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. उपस्थितांनी शिवरायांच्या पराक्रमाची व कार्याची आठवण करत त्यांच्या आदर्शाचा अंगीकार करण्याचा संकल्प व्यक्त केला. यानंतर विद्यार्थ्यांनी शिवजन्म सोहळ्याचे प्रभावी सादरीकरण केले. पारंपरिक वेशभूषेत सादर केलेल्या कार्यक्रमाने उपस्थितांची मने जिंकली. विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन कार्यावर आधारित भाषणे करून त्यांच्या शौर्य, दूरदृष्टी आणि स्वराज्य स्थापनेच्या कार्याचा गौरव केला. कार्यक्रमास कॉलेजचे प्राचार्य, शिक्षकवृंद व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवजन्मोत्सवामुळे परिसरात उत्साह आणि अभिमानाचे वातावरण निर्माण झाले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.